तिकडं पैसा का पैसा लुटा लय त्या लोकाला जगवायचं.
होय. हं.
आपल्याला मनाचं नाही पुरीला काय गबासाचं मांडवली लेकरू हागलं म्हणून आई मांडी कापून टाकायचं. हां, आईनं आपल्याला कष्ट कसं लावलंय, आपल्याला आईनं दुःख कसं दिलंय, तिला किती असाच पडला असं ते कळणार आलाय. नवरा कवा बी मिळतो, माणसं कवा बी जुळतो. राबले शेतात मार मार मारले नवऱ्यानं, पावसानं पाडलं नवऱ्यानं मारलं, त्याची कोण घाल घाल इकडे इकडे सोडायचं, माहेरात चांगलं हसत जायचं.
बायकांनी घर सोडून जावं का?
हे जाऊनी लागतो.
हं?
ती मूर्ख मूर्ख असते त्या बायका, आधी डोक्यावर घेतल्यावर पुन्हा ती जड जत्रा जाते.
ते कुठल्या काय?
सो M L A talk शोमध्ये तुमचं पहिल मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या गेस्ट खूपच स्पेशल आहेत. आता पण बऱ्याच इन्फ्लुएन्सरचा मी पॉडकास्ट घेतला किंवा इंटरव्ह्यू घेतला, पण आजच्या ज्या गेस्ट आहेत त्या तुम्ही पाहत असाल की इतक्या गोड आणि इतक्या हसमुख आणि मनमिळाऊ आजी आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार आजी.
नमस्कार.
आजी, तुमचं नाव सांगा आमच्या व्ह्युअर्सला.
सांगू का?
हो.
ती सुंदराबाई खंडमोरे, राहणार बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. वा, जिल्हा सोलापूर, वा खूप छान.
बर.
कधीपासून आहे तिथं?
दोन तीन तीन तिसरा महिना लागलाय बघ.
पुण्यात फक्त तीन महिने झाले येऊन?
हां, मी त्या नाताकडं असतील, परतुंड आहे मला.
बर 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 बर. तर आता तुमचं लग्न कसं जमलं ते सांगा मला.
माझं लग्न कसं झालं सांगू का?
हम्म.
तर खरं सांगते.
बर
माझं लग्न कसं झालं, नवरा बी तिथं शाळा शिकायला होता आणि मी बी शाळा शिकायला होता.
बर
मास्तर लय कडू होता.
बर बर.
पट्टी हाणली, पट्टी हाणल्यावर मी सुरून पारून खेळा जायच्या आईला लेकरं लई त्या ढिंगाला मस्ती करा, हिकडल्या झाडावर तिकडल्या झाडावर, हिकडल्या झाडावर.
म्हणजे लहानपणापासूनच तू अशी आहे.
हा हा जा हो हां ग टाइमपास करायला जायचं.
मस्त. हम्म
आईचं काम कुठं करीत बसावं सारखं.
<laughs> हां.
हम्म
हं, बाई शाळेत जाते की ग डबा भरून दे बाई, दे ग दे, आज शिकते शिकते.
हां.
त्याला मास्तर कडू तोंड धुते अजून उठून तो, ए घुले तुमच्या पोरीनं शिव्या दिल्या त्या मला, ए ग गडू चाल मास्तर ही लय कडू तर चेडी बघ की बा का. मी जा बाबा शाळेत शिकवतो, मी लेकरं सांभाळते, मी शाळेत जात.
हं.
तीन दोन महिने शाळेत गेली,
हम्म.
दोनच महिने फक्त शाळेत.
दोन महिने.
तू तर म्हणली एका व्हिडिओत बी ए झालंय माझं.
नवरा म्हणत होता म्हणून मी बे म्हणली,
होय.
<laughs>
त्याला काय म्हणायचं बे झालं.
<laughs>
आजी, तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन मुलं होती, खरं सांगते, दोन मुलं होते.
हम्म हम्म हम्म
मग आता ते सांगते सांगायचं नसतं, तुला ओळखू येतंय.
हम्म हम्म
मग आता आपली गरिबी होती, पुण्याला गेला, मला शेती होती, नवरा चाकरी होता, पुरीची लग्न झाली म्हणून मग मी त्याच्या मागं कुठं जायची.
हम्म. बर बर. हम्म हम्म. बर.
बरं नाही बी गेली. फोन येता आजी ताई ताई बाळा तूच रे शंभूदेवा तूच रे, मला करमत नाही.
हम्म हम्म
बरं तो निहायला मी येतो. मी मला मला सवड नाही, तुला पैसे लावून देऊ का, मोबाईलमध्ये मला येत नाही, लोकांच्या घरी जाते, ती मोबाईलनं तुला हजार रुपये लावून देते, तुझं गप्पा राहते घेऊन ये, आपलं काही कमी नाही.
हम्म हम्म हम्म.
त्यानं ऐकलं नाही, नाही ऐकलं तर नाही ऐकू दे. दोन मुलं झाली.
आईच्या तीन महिन्यांनी बाळ जन्मलंय. आई आजीच्या तकडं होतं, मला काय पटत नाही, कोण जगू शकत नाही. माझा बिजीकाराचा संपाळाचा खेळ आहे म्हणून मी मोठी केली, मोठी केली. आजीचं ऐकलं बी बाळानी, ऐकलं बी पोरांनी. पाकणीला एक मनुष्य आहे बघ. आता एवढी जमीन दहा पाच एकर, ही आंब, ही झाड मोहरं दिसालेली. आता पोरी
हम्म, हम्म.
तर ती दोन्ही मुलं आजीची वडील म्हणजे माझे वडील आहेत ते ॲक्सिडेंटमध्ये वारले आणि लहान जो मुलगा होता तो लहानपणीच वारला होता.
हम्म, हम्म.
आजीला दोन दुसऱ्या मुली आहेत त्या,
हम्म, हम्म.
त्या अक्कलकोटमध्ये एक भेंडला, ती
त्या पण म्हणजे एक अक्कलकोटला आत्या असते आणि एक गावात भेंड्याला दिलेली आहे.
म्हणजे तुझ्या आत्या दोन्ही.
माझ्याजवळच आहे बघा. हां, दोन हात
हां, दोन आत्या असं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मग आम्हाला आजीनं लहानपणापासून खूप शिकवलं. म्हणजे लहानपणी तिसरीपर्यंत होतो तोपर्यंत, पहिलीपर्यंत होतो तेव्हा मी आई वडिलांकडे होतो, आया म्हणजे आईच्या गावी होतो.
मामा.
आणि त्याच्यानंतर मग आजीनं मला कशी घेऊन आलती तू?
हम्म, हम्म.
आता बाळ मला का जाईल, तू मला उतर की आता येता बाबा आला आपलं गावाला.
हम्म, हम्म,
मी काय उतर, माझ्या अंगात ताकद होती, तुला पळवीतच आणला.
हम्म,
हां, तू पुन्हा गेला नाही, चांगलं झालं. ती शिकवली मामाची पोरगी बी केली आणि गटिवली बी, मग त्यांना आणली बी, जाऊ दे तिकडे.
हम्म, हम्म.
हां,
मग तुम्ही आजीकडे शिकवलं.
माझ्याकडंच
तर मला आजीनं मग मी आजीकडे आलो लहानपणापासून. आजीनं परत मला आश्रमशाळेमध्ये टाकलं. आजीनं आजोबांनी खूप मला सांभाळलं. म्हणजे आजोबा पण आमचे अपंग होते, म्हणजे थोडंसं पडले होते.
बरं वाटत नव्हतं लेकाच्या पायात.
तर आजोबाची पण मी खूप सेवा करायचो. कोणती कोणती करायचो काय करायचे
आता काय सांगू, रडू येते बालू मला. तो शेवाले केली आजोबाची, मला झाली नसती.
म्हणजे त्यावेळेस मित्रांनो मोबाईल कॅमेरा वगैरे नव्हता, पण आजोबांचं जे एक पण काय त्यांना बाहेर जाता येऊ शकत नव्हतं कोणत्याच गोष्टीला, तर त्यांची सगळी सेवा मी करत होतो.
केलं
खऱ्या अर्थानं या आजीनं आम्हाला खूप म्हणजे काबाड कष्ट, लोकांच्या रानात कामाला जायची, शेळ्या राखायला जायची आणि आम्हाला आश्रमशाळेत पैसे पुरवायची. तिसरी चौथीपासून कळायला लागला आम्हाला आणि तेव्हापासून मी गॅरगॅर विकायचो, पाव विकायचो आणि तेच पैसे आश्रमशाळेमध्ये शिकण्यासाठी वापरलो.
पण
मित्रांनो, मला चांगलं आठवतंय की मी अक्षरशः तिसरी ते दहावी सात आठ वर्ष मी आश्रमशाळेमध्ये होतो, परंतु आजीशिवाय माझ्याकडे बघायला कोणीसुद्धा आलं नाही. ना मामा आलं, ना मामी आली, ना आत्या आली. आत्या एकदा दोनदा आली असतील फक्त, ना मावशी कधी आली.
हम्म, हम्म.
म्हणजे आयुष्यामध्ये खूप कष्ट केलं आणि त्या कष्टातून जेव्हा आम्ही यशस्वी झालो, आज खूप जण म्हणतात आमच्याकडे या, इकडे या, तिकडे या, परंतु कसं असतं की यश संपादन करण्यासाठी ज्या व्यक्तीनं मला लहानाचं मोठं केलं आजीनं, याची एक जाणीव होती मला कुठंतरी. आणि मी ठरवलं आयुष्यामध्ये की आजीला संपूर्ण देशानं ओळखलं पाहिजे, की संपूर्ण महाराष्ट्रानं ओळखलं पाहिजे. तो एकच ध्यास मी उराशी बाळगला. आणि आजीचा एक व्हिडिओ म्हणजे मला अगोदरपासूनच बनवायचा होता व्हिडिओ, पण टाईम नव्हता. मग व्हिडिओ एक टाकला आणि तो खूप संपूर्ण देशानं जरा डोक्यावरती घेतला. तेव्हापासून आम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. पण असं काय आम्ही वेगळे काय आजीला सांगत नाही, जे आहे तेच आजी बोलती आणि तेच आम्ही शूट करून टाकतो. म्हणजे तो म्हणजे असं काय नाही आजी असं कर तसं करते किंवा वेगळं असं कन्सेप्ट क्रिएट करून नाही, तर जे घडतं तेच टाकतो आम्ही.
हम्म,
पण लोकांना खूप आवडते आजी, खूप देशानं प्रेम केलं, खूप छान वाटतं.
आणि आत्ता एम एल ए ग्रुपमुळे आता आजीला आम्ही पूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्याची रिस्पॉन्सिबिलिटी आमची.
आणि या ताईंनी पण आमचा इंटरव्ह्यू अरेंज केला आणि खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांनी खूप दिवस आमच्याशी फॉलोअप करत होते की आजी खूप आवडतात, खूप छान आहेत. एका आजीला नातू सांभाळतो ही संकल्पना, ही कन्सेप्ट ना अक्षरशः त्यांनी कमेंट वाचून मला सांगितलं की लोक तुमच्यामुळे चेंज होत आहेत, की लोकांनी सुद्धा खूप जणांनी आमच्याकडे कमेंट आहेत की म्हणतायत की आम्ही आजपर्यंत आईवडिलांना, आजीला वगैरे सांभाळत नव्हतो किंवा खूप रागराग करायचो, पण तुमचे व्हिडिओ पाहून आज खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातली आजी जागी झाली. आणि आम्हाला छान वाटतं की एका अर्थी की आमचं कुठेतरी लोकांना प्रेरणा भेटते. पण हे मी फक्त आजीसाठी करतोय मित्रांनो, हे काहीच नाही मी करत, म्हणजे मी समाजासाठी काहीच केलं नाही, पण ह्याच्या माध्यमातून आम्हाला समाजासाठी खूप काय करायचं. आजी काय तुला करायचं होतं, तू काय म्हणली त्या दिवशी भात, आम्ही ते जे एम रोडला जे रस्त्याच्या कडेला माणसं बसतात ना त्यांना भात वाटला होता, तर त्याच्यानंतर तुला काय करायचं त्यांच्यासाठी?
भात वाटला लय पडले होते ते. आता कपडे करायचे ते दिवाळीला.
बर.
हां, थ म्हणजे दिवाळी बी होती.
मित्रांनो ही संकल्पना आमच्या मनातून येते की बाबा जी रस्त्याच्या कडेला माणसं बसतात तर त्यांना काहीतरी आम्ही करावं अशी आमची मनापासून इच्छा असते.
तसल्यालाच घालावं
असं नाही की पण एका गोष्टीचं खूप वाईट वाटलं मित्रांनो, ज्या आजीला आजीला नऊ नातू आहेत, मी आजपर्यंत ते कधी कुणाला सांगितलं नाही, परंतु ज्या आजीला नऊ नातू आहेत, लिके येत्या हे त्या सगळे म्हणायला लागले काय आजीचे पैसे भेटतात यूट्यूबचे, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी मी करतो.
म्हणून ते त्यांच्यावर कशाला लक्ष द्यायचं.
पण मी एक रुपया आयुष्यामध्ये एक ठरवले की आजीच्या रुपयाची मला गरज नाही, हे सगळं पैसे आम्ही लोकांसाठी समाजासाठी यूज करणार आहे. आका स्टेटमेंट सुद्धा दाखवणार आहे, म्हणजे काय आम्हाला गरज नाही त्याची, मला तर, कारण की मी चांगल्या ठिकाणी जॉबला आहे, माझा बिझनेस आहे.
अरे तव जवा करेल तवा ते दिसतंय बघ त्यांना दम.
बट यार लोक म्हणजे इथल्या जवळच्या व्यक्ती सुद्धा आजीच्या म्हणजे त्यांना असं वाईट वाटायला लागलं त्यांना की आजी एवढी कसं फेमस झाली,
आपल्या आपल्याच प्रत्येक जाऊ दे, वाटू दे वाटू
हो.
म्हणजे ही वस्तुस्थिती ही आमच्या आयुष्यात म्हणजे एवढा
दे.
घडले. हो.
घडलेल्या गोष्टी आहेत, एवढं स्ट्रगल आलं किंवा काय.
अरे नाही पोरी आल्या आल्या शेवटी आया बाया गाड्या भरून बालू बघायला येते. मी तू घाबरू नको, तुझं सगळं पा चार वाजताना लगीन करून टोळ जंग लगीन करून मसाले भरण्या पाठवायच्या. तू उगं बस, माणसाला हात तकडं पैसा का पैसा लुटा लय त्या लोकांना जगवायचं.
कुणाला? होय हम्म.
आपल्याला मनाचं नाही पुरींला काय गबासाचं मांडवली करून हागलं म्हणजे आई मांडी कापून टाकायचं आहे.
वा, काय भारी बोलल्या त्या.
हां हां.
ॲक्च्युली आत्ता काय झालंय की शहरामुळं आजीचं प्रेम मिळतच नाहीये.
मिळत नाही, बरोबर.
हां, आणि प्रत्येकजण आईवडिलांची जाणीव नाही ठेवत, तर आजीची जाणीव ठेवणं खूप इम्पॉर्टंट, म्हणजे खूप मोठा संदेश तुम्ही ह्यातून दिलाय.
काय आहे की आम्ही नेहमी सांगत असतो की बाबा आईवडिलांना जपणं गरजेचं आहे. आपण त्या आईबापांचा विचार कधीच करत नाही की ज्या आईबापांनी आपल्यासाठी खूप कष्ट केलेलं असतं. तुम्ही काय केलं एवढंच विचारतो यार,
हो,
अरे त्यांना कळणार हाय धारा कशा पाजल्या आईनं, आईनं आपल्याला कष्ट कसं लावलंय, आपल्याला आईनं दुःख कसं दिलंय, तिला किती आसाच पडला असं
तुम्हाला लहानाचं मोठं केलं.
बरोबर.
ते कळणार आलाय. नवरा कवा बी मिळतो, माणसं कवा बी जुडतो.
तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगतो की बाबा आम्ही आजीला सांभाळतोय. तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओसाठी करतो की म्हणजे असं कुणाचीच रॉंग कमेंट नाही, फक्त एखादी कुणाची तरी येते, बट एक संदेश असतो आमचा की बाबा तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांना सांभाळून बघा, जपून बघा, डेअरिंग करून बघा.
पैसे देऊन बघावं, लय राहिले तर पाच पाचशे रुपये द्यावं.
हां, आणि कधीतरी त्यांना पण पैसे द्या, पाचशे रुपये द्या, हजार रुपये द्या, मंथ कधीतरी देऊन बघा.
हां, कुस. असते आई बाप.
या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच घ्या, आम्हाला कमेंट नका करू, लाईक नका करू, बट तुम्ही आईला एकदा जाऊन हजार रुपये द्या सॅलरी झाल्या झाल्या. तिचा जो अभिमान आहे, काही नाही, आईवडिलांची एकच अपेक्षा असती, माझा मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहावा, स्वतःचं घर व्हावं, स्वतःची गाडी व्हावी आणि त्यानं व्यवस्थित सुखी संसार करावा. त्या आईबापांची अपेक्षा नसते मित्रांनो की त्यांनी तुम्ही त्यांना सेपरेट गाडी द्यावी, फिरावं, हे करावं. फक्त तुम्ही सुखी राहावं ही इच्छा असते. तर संदेश की बाबा लोकांमध्ये त्या आजीचं प्रेम नाही राहिलं तर ते प्रेम आणखीन जागृत राहणं गरजेचं आहे.
हो हो.
तर मग आता पुतळा करा पुतळा करा म्हणते ती.
हम्म.
पुतळा ह्यांना त्या काचाची ह्याच्यात ठेवायची भाऊ भाऊ म्हणली. मग पुतळा केलेला उपयोग आहे, पुतळ्यासारखं झालं तुम्हाला रोज पुतळा बघायला मिळतो आजीचा, हाय का नाही खरं?
हो, बरोबर आहे.
की पुतळा किती दिवसाचा असतो वा ह्याच्यातला, ही पुतळा वर गेला तुम्हाला बघण्यासाठी.
खऱ्या अर्थानं तुम्ही आजीची जी सेवा घडवली आहे आणि सोशल मीडियावर खूप कमी लोक आहेत की असं क- करू शकतात.
आणि असं नाही की फक्त ते व्हिडिओसाठी आम्ही करतो, तर मी अगोदरपासून पण जपत होतो, आधी पण जपतो.
लय जपत होता ह्याच्या पाय बी नाही, लय जपत होता.
आणि जेव्हा पण मी गावाला जायचो, आज यशस्वी होण्यापाठीमागे एकच कारण आहे की बाबा अगोदर जेव्हा मी गावाला जायचो तेव्हा म्हणजे पुण्यात होतो आणि आजी गावाला, तर हजार दोन हजार रुपये देऊन यायचो मी.
पुरून ठेवायची मी त्याची वाट बघ
आणि काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकत नव्हतो किंवा इकडे ठेवत नव्हतो, काही परिस्थिती होती त्याच्यामुळे मी नव्हतो ठेवत. बट आता आहे चांगली परिस्थिती म्हणून आणखीन खूप. आणि तेव्हा आजीला मे बी गरज पण नव्हती की बाबा आजी एवढी पळायची गावातनं की आजीला एक मिनिट घरात बसू शकत नव्हते. तन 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 सगळ्या गावभर फिरून ह्याच्या घरी जा त्याच्या घरी जा, रोज चालू असतं आजीचं. संघर्ष असतात
म्हणलं म्हणून
हो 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 करतात
जवळच्या व्यक्तीनं, म्हणजे
करू दे करू.
लोक, ट्रोल करतात.
आजीनं आजीनं त्याच्यासाठी खूप काही केलं किंवा आम्ही पण केलं, बट त्याच व्यक्ती जेव्हा बोलतात जास्त दुःख होतं.
अरे केले ती मनाचं नाही, अरे असं काचाला असं डाबा
हो,
लोक बोलले तर काय वाटत नाही आजीला.
पाणी सुद्धा व्हायली, घर बांधून दिली न,
बरोबर.
त्या अशा गोष्टी असतात. हेच ज्यावेळेस आयुष्यामध्ये येतं त्यावेळेस तुम्ही खचून जाऊ नका.
गव्हाची छिटी पिशवी लुकरं जाऊ दे.
तुम्ही तुमच्या यशासाठी, तुम्ही तुमच्या ध्येयासाठी धडपडा. या व्हिडिओमधून आम्ही एक सांगतो की ऑनलाईनमध्ये कोणी म्हणजे असं काय इन्व्हेस्ट करत असाल तुम्ही तर करत जाऊ नका किंवा कुठल्या फ्रॉडमध्ये अडकू नका मुलांनो.
बरोबर.
ऑनलाईन मार्केटिंग बिर्केटिंग म्हणजे एक छोटंसं आम्ही एक संदेश देत असतो नेहमी कुठल्या पण
चांगलं चांगलं झोपला लागावं.
बरोबर बरोबर.
व्हिडिओमधून, ते एक करा. फक्त कष्टाकडे जी पुढं डीपमध्ये विचार करून कष्ट कष्ट करा, म्हणजे किंवा काम करा कोणतं पण.
बरोबर.
नेटवर्क मार्केटिंग, चेन मार्केटिंग असलं सोडून द्या. एक असं सांगावंसं वाटतं छोटंसं एक्स्ट्रा बाबा व्हिडिओच्या पण पेक्षा का नाही.
बरोबर. बरोबर. सो आजी फेमस झाल्यानंतर त्यांच्या काही सक्सेस स्टोरीज असतील की तुम्ही एक डीमार्टवाली एक स्टोरी टाकली आहे ह्याच्यावरती आणि कुठेही तुमचं असं नाही का नॅचरल आहे, जे आजी बोलतायत तेच टाकताय
हां
हां, तेच कॅप्चर
तुम्ही. सो तुम्ही सांगा एखादी स्टोरी अशी.
की मित्रांनो अशी म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत की जिथं जाईल तिथं लोक ओळखतात आणि आजीच्या गळ्यामध्ये पडतात की.
अगं पोलीस सुद्धा रस पाजायला लागली, या आजी बसा, नको नको हे पैसे धर बाळा, नको चांगल्या हाटेलामध्ये खावा, नको नको.
आणि
टोल नाका बी वाढवलं नाही पोलिसांनी बी म्हणले आजी बसा दमा दमा तुम्हाला नारळ पाणी देतो. हां झालं.
मित्रांनो आम्ही बघतो की अख्ख्या म्हणजे आजी एवढी फेमस झाली की टोल नाक्यावरची माणसं व्हिडिओ बघत असतात, आजी तर टोल नाका घेत नाही.
हा गा सुंदर आजी नाव आहे गाडीवर कार कार गाडी
म्हणजे आणि ट्रॅफिक पोलीस म्हणजे आमची गाडी तर क्लिअरच असते, पण गाडी सुद्धा अडवत नाहीत. म्हणजे खूप अभिमान वाटतो किंवा जिथं जाईल तिथं म्हणतात सगळेजण आजीचे व्हिडिओ बघतो, खूप छान वाटतं, मी आमच्या आईवडिलांना सांभाळतो.
सुंदर
म्हणजे एक असा संदेश आहे आमचा.
नाही.
समाजासाठी खूप करणार आहे. आणि एकच शब्द आहे माझा की आजीला सिंधुताई सपकाळ एवढं मोठं करणार भास.
जर
त्याच्यानंतर मला मरण जरी आलं ना तरी मला काही काही फरक पडत नाही. म्हणजे मी एवढंच माझं स्वप्न आहे छोटंसं, बाकी काही सुद्धा स्वप्न नाही, की आजीला संपूर्ण देशानं वळखावं आणि समाजसेवेच्या माध्यमातून. असं नाही की
एक आउट ऑफ the box प्रश्न विचारेन की आजीचा दिनक्रम कसा असतो, की किती वाजता उठतात आणि मग काय काय अ, घरात काम करतात?
आजी सकाळी सहाला उठते, चहा वगैरे सातला वगैरे चहा, साडेसहा सातला, परत नऊ दहा वाजता नाश्ता, मग नाश्ता झाला की जेवण करते, मग दुपा मग काय तिचा मोबाईल बिबाईल बघत बसते आजी.
हं, हं. बरं. हं. बरं. हं, हं. हं, हं.
मोबाईल आजी आमचे निमे व्हिडिओ तर आजीच बघते ना, आजीच सगळं संपवते. रोज ती आमचेच व्हिडिओ बघत बसते की मी असं गेली, असं बोलली, तसं बोलली, असं नव्हतं बोलायला पाहिजे, असं करायला पाहिजे होतं.
<laughs>
म्हणजे आजीचं चालू असतं. म्हणजे आमचेच यूट्यूब चॅनल ओपन करते ना, आमचंच बघत बसते. आणि आजीला आयफोन पण वापरायला यायला लागलाय आता.
वाह!
म्हणजे आजी स्वतःच फोन उचलते, फोन लावून घेते.
कोणाचं बी उचलला लागले.
होय
आधी मी विचारत होतो कोण आहे,
होय,
हं.
काय नाव आहे, कोणचं गाव आहे,
हं. हं.
हम्म
मग ते आपल्याला समजतं.
हं.
हम्म
हां, लांब लांब फोन यायला लागला.
कसं काय ते फोन?
आपण गेलो लांब उचललो.
हम्म
लांब पोहोचले. कसं वाटतंय आजी तुम्हाला?
ओके ओके वाटतं ना,
ओके, ओके वाटतंय. <laughs> भारी वाटत नाही का?
भारीच आहे ग, पण ओके लय वाटतं.
हम्म
ओके लय वाटतंय.
हां
वाटलं होतं का असं काहीतरी लाईफ चेंज होईल?
हां, अगं वाटतं कसं वाटतं सगळं
एवढं कष्ट केलेत, कष्टाची चीज होईल.
पाणी.
कसं लय केलं ग.
भारी. आज अ, खरंच अ, खूप मस्त वाटतं मला.
राब राब राबले शेतात, मार मार मारले नवऱ्यानं, पावसानं पाडलं नवऱ्यानं मारलं, त्याची कोण घाल घाल इकडे इकडं सोडायचं, माहेरात चांगलं हसत जायचं ना.
हं.
कवा येऊ हो पाटील, तुला राहू वाटेल तेवढं राहा मग.
हं.
आणि थोडी थोडी भांडणं झाल्यावर बायकांनी घर सोडून जावं का?
हे जाऊनी लागतो.
हं.
ती मूर्ख मूर्ख असते त्या बायका, आधी डोक्यावर घेतल्यावर पुन्हा ती जड जत्रा जाते.
हं.
ते कुठल्या कार्यक्रमाला गेल्यावर वगैरे कुणी साडी नाही केली म्हणून राग काय अपेक्षा ठेवावी का?
ए आपण कवाच नाही बाबा, लग्न येऊ असलं तर मला चोळी नको, साड्या नको, कोणाला घ्यायचे त्या करूनच.
त्याची चर्चा करावी का की बाबा चांगली साडी दिली नाही, हेच नाही, चोळीच घातली नाही, प्लीज दिली नाही.
ए कवाच करूनी मी कुणाचीच केली नाही, जनावराची बी केली नाही, बालक नाही नाही कुणाची केली नाही, म्हणून तर इथं
तू कधी केली का अशी अपेक्षा? तर मित्रांनो, ही आमची आजी आहे की बाबा आयुष्यामध्ये तिनं कधी अपेक्षा ठेवली नाही की मी ह्या पाहुण्याकडे गेली आणि तिनं मला साडी घ्यावी, लुगडं घ्यावं.
करायला लागले की मी नको म्हणते. नाही कवाच नाही.
या व्हिडिओमधून आम्ही एक सांगतो खरं समाजाला की ज्या स्त्री आहेत ना त्या तुमच्या घरात जर तुमच्या मुलाजवळ म्हणजे मुलं बघत असतील तर त्या मुलांना सांगतो किंवा त्या वडीलधाऱ्या व्यक्तींना सांगतो, जर असं कोण बघत असेल, थांब एक मिनिट, जर असं कोण बोलत अस बघत असेल तर किंवा तुमच्या घरातल्या आई, बहीण, काकू कोण म्हणत असतील की बाबा मला साडी घातली, त्यांना सांगा माझे हात कणखर आहेत, मी
बरं
हं.
तुला करू शकतो साडी, लुगडं काय पाहिजे ते सांग, पाच हजाराची देतो, पण ही अशा अपेक्षा ठेवू नको. मी ह्या लग्नात गेली, पाचशेची घातली, दोनशेची घातली, कशाला मापं काढताय
बरोबर.
अरे म्हणू दे आता, माप निघाले ते जाऊ दे.
तुम्ही? तुमच्या संसाराचं बघा, तुम्ही कसं सुखी राहाल हे बघा.
हं. आजी बसा.
का नाही अजय?
हं, हं.
सुखी
अरे ते कसं असणार कोटी दोन कोटी असू दे, त्यांना आशाच असते रे. हो हो म्हणायचं, चला पोरीनी आठवणी दुकानात म्हणायचं, कमी पैशाच्या काढते ते तुला कळत नाही.
त्यांचं नाही सांगत, त्यांचं नाही सांगत ग ते.
चल चल
<laughs>
त्याने बी आपल्यासाठी केलेला असतो.
हम्म. आजी, नातू लोकांसाठी काय संदेश द्याल तुम्ही? आता तसं बघितलं तर नातू असावं तर बालाजी सारखंच म्हणावं लागेल, पण तरी पण तुम्ही बाकीचे जे नातू लोक बघताय तुम्हाला,
ना तू सगळे बघा हे बघते त्यांना मी काय बी दिची बघ आता तू दमका.
हा हम्म
हम्म माझी
नाही, बाकीच्या पोरांना काय सांगशील?
काय सांग काय सांगाल तुम्ही जे नातू आहेत तुमच्या बालाजी सारखे खूप सारे नातू असतील.
बाकीच्या पोरांना होय. अगदम त्यांना काय सांगते मी, तू ऐक.
हम्म हम्म हम्म
तुम्ही शाळा शिका, जॉबला लागा, सिगरेट ओढू नका, बिडी वाळू ओढू नका,
हम्म
हम्म.
गांजा ओढू नका. आईबापाच्या डोळ्यातनं धारा येते त्या लोकाच्या पुरी किती बी देखणे असल्या तर ढळमळू नका, पापणीनं बघू नका, खाली बघा.
हो.
हम्म.
किती बी गोरे असते त्या,
हम्म
हम्म.
पण मन ढळमळून द्यायचं नाही. अशा बांधून डबं खायचं दोघांनी, पण मन ढळमळून द्यायचं नाही.
हम्म. हम्म.
हां,
हम्म
म्हणून हे तोवर आपण पोचलो, एवढं लक्ष राख.
बरोबर.
हं, उद्या लगीन कर, चालत लगी करते.
हम्म.
हम्म हम्म
हं, पण अजून आपलं हाय कारण जरा.
हम्म.
हं.
खूप मस्त, खूप मस्त वाटायला लागले तुमच्याशी बोलताना.
नेहमी संदेश असतो की बाबा असं काही करू नका किंवा चांगल्या पद्धतीनं आपण कसं यशस्वी होईल हे पाहणं गरजेचं आहे सगळ्या मुलांनी आजकालच्या.
हा, ही पायाचं मोहर पाहून कसा चाकाचा आणि कसा व- घ्यायचं का नाही,
आणि सगळ्या त्या दिदींना, त्या बहिणींना माझ्या, त्यांना पण माझा संदेश हाच आहे की एक स्वतःच्या मनाला विचारा किंवा आईवडिलांची जर आईवडिलांना जर कळलं किंवा दुसऱ्या व्यक्तीने येऊन सांगितलं तुमची मुलगी दोन तीन बॉयफ्रेंड किंवा एक्स वाय झेड, असं मी म्हणत नाही, ज्या असतील त्यांच्यासाठी की असं झालंय किंवा बाबा ती ह्याच्यासोबत ती त्याच्यासोबत, असं जर समजलं तर किती वाईट वाटेल त्यांना.
ती लय अवघड होतं, लय बेकार. आईला लय राहायला
तर ती एक जाणीव कुठंतरी ठेवा आणि आपण शिक्षणासाठी आलोय किंवा कशासाठी आलोय, आपण आपल्या रस्त्यानं कसं यशस्वी होईल, आपण आपल्या जॉबकडे करिअरकडे कसं लक्ष देईल आणि त्याच्याकडे जास्त कॉन्सन्ट्रेट केलं तर खूप छान वाटेल.
ती बघितलं तर पेन बी द्यायचा तिला, आपला डबा बी द्यायचा, तिचा बी आपण खायचा, पण मन डगमगून द्यायचं जाग्याला, नाही तर उडून जातो, वर उडतं लोक.
होय,
हां, लय उडतं लोक. पाक
काय तसा टेन्शन घेण्याचं काम नाही.
टेन्शन घेतलं उडून जातं.
होय.
टेन्शन घ्यायचं नाही कोणाचं. आणि कोणाचं आपण म्हणा ना, आपलं भगवंता सगळ्याला गोड बोलून राहायचं, सगळ्याला माया करायचं, मिळवायचं काय नाही.
मान मित्रांनो, आयुष्यामध्ये खूप इन्सिडेंट, अपघात घडत असतात किंवा काही आयुष्याच्या वाटेवरती खूप खचखोळगे पडतात किंवा असा टर्निंग पॉईंट येतो की तुम्हाला खचून जायला लागतं किंवा त्रास होतो.
हम्म.
पण ह्या सगळ्या गोष्टीला न जुमानता, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचा खूप मोठा बिझनेस आहे, तिथून कोणतरी सोडून गेलं, काहीतरी झालं, म्हणून न खचता परत एकदा नव्या जोमानं कसं उभं राहता येईल, किंवा तुमचा जॉब गेला, तिथं काहीतरी प्रॉब्लेम झाला, चुकून तुमचा ऍक्सिडेंट झाला, काही म्हणजे आपला माझा ऍक्सिडेंट झाला तर तर आपलं खूप आपण बॅकफुटला येतो.
हां.
तर असं न येता तर आपण पुढे यशस्वी कसं होईल याकडे लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठंही असाल, कुठल्याही देशातून बघत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं इन्शुरन्स काढून ठेवा, कुठल्याही कंपनीचा काढा. एक छोटासा संदेश सांगत असतो मी फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे की का तर मी ऑफिस जिथं जॉबला आहे ती मला माहीत आहे, मी बँकेत जॉबला आहे, तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत की बाबा आपले आईवडील आजारी पडले, काय झालं, कधी काय गोष्टी घडतील सांगता येत नाही. दहा बारा हजार वर्षाला भरायला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, चहा पिलो म्हणून सोडून द्या, तुम्ही काय माझ्याकडे नका काढू, पण कुणाकडेही काढा, जवळच्या एजंटकडे काढा, पण इन्शुरन्स काढा पाच दहा लाख रुपयाचा. का उद्या चार पाच लाख रुपये गाडी गेलं तर अक्षरशः खूप खचून जातात माणसं, म्हणजे बॅकफुटला येतात. ह्याच्याहुंड व्याजानं काढ त्याला दे, त्याच्याहुंड व्याजानं काढ त्याला दे, असली कामं करू नका मुलांनो. काही मुलं करतात, ह्याच्याहुंड घे पैसे त्याच्याकडे दे, पण असा पण आम्ही एक संदेश देतो की बाबा असे काही करू नका, चांगलं यशस्वी व्हा, चांगलं आणि खरंच प्रयत्न केला, प्रामाणिक राहिलात आणि कंटिन्यू स्ट्रगल केलं तर शंभर टक्के यश आहे. यशापासून कोणी अडवू शकत नाही.
आजी आणि आजी खूप छान संदेश देत आहेत. इन्शुरन्स काढा.
हे बघ, अस्तुरी खांद्यावरी, माई बाप पायी पायी, बाळा सागर माझ्या बाळा काशीमध्ये आजी देव नाही.
हम्म.
आजी घरी ठेवल्यावर तुम्हाला देव कसा घडल?
बरोबर आहे.
आजीच्या पाया पाडा.
बरोबर.
हं आपण
सो हा संदेश तर मी माझ्या मुलालाच देईल पहिल्यांदा.
हा तुमच्याच की, हा हा तुमच्याच मुलाला सांग.
<laughs> पहिल्यांदाच देईल आजीला. माझ्या माझ्या मुलाला पण माझ्या सासूबाईंना खूप प्रचंड सांभाळले.
हा हा ती पण
हम्म.
Thank you so much ताई, तुम्ही आमचा लेडीज असोसिएशनच्या वतीनं आमच्या दोघांचा इंटरव्ह्यू अरेंज केला आणि खऱ्या अर्थानं खूप छान वाटलं यांना भेटून. म्हणजे त्यांचं ॲक्च्युली नुसता इंटरव्ह्यू अरेंज केला नाही तर इथली जेवढी टीम आहे ना त्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे आजीवरती. यूट्यूब चॅनलतर्फे आणि आमच्या ह्याच्यातर्फे सांगेल सगळ्यांना की यांचे पण खूप सारे सबस्क्रायबर फॉलोअर्स होतील. का होतील? कारण की त्यांना पण समाजासाठी करायचं आहे.
बरोबर.
लोकांपर्यंत सामाजिक भावना, समाजामधील यशस्वी लोक लोकांपर्यंत कशी पोहोचतील त्यासाठी ते कार्यरत करणारी ही टीम आहे. खऱ्या अर्थानं अशा लोकांना आपले सपोर्ट करणं गर-, खरंच गरजेचं आहे आणि खरंच आमचा सपोर्ट तुम्हाला कायम राहील. असंच Maharashtra ladies association खूप पुढं जाईल.
Thank you.
सुंदरा आजी यूट्यूब चॅनल त्यांना नेहमी सपोर्ट करत राहील. आणि तुम्ही आम्हाला इथं बोलवलात, आमचा पाहुणचार केला, तुम्ही प्रेम दिलात आमच्यावरती, म्हणजे सगळ्यांना छान वाटलं तुम्हाला की बाबा आजी आली म्हणजे एक्सायटेड झालात तुम्ही. खरंच खूप छान वाटलं. त्याच्यापेक्षा म्हणजे इंटरव्ह्यू हा सेकंड पार्ट झाला,
आनंद वाटला, आनंद झाला लय.
<laughs> सो मला असं वाटतं की होच ते झालेत आणि मी <laughs> झाले.
पण तुमच्या
तर खूप छान बोलताय तुम्ही दोघंही खूप.
म्हणजे खूप छान वाटलं. Thank you so much.
आजी आजी आणि बालाजी, तुम्ही इथं आलात आणि एम एल एसाठी इंटरव्ह्यू दिला, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
असंच प्रेम राहू द्या तुमच्या सगळ्यांचं.
Thank you.
Thank you so much. Thank you.